छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
कन्नड तालुक्यातील जिल्हा परिषद नेवपूर शाळेतील विद्यार्थ्यांनी शालेय जीवनासोबतच व्यावहारिक ज्ञान देखील मिळावे म्हणून आनंदनगरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यात विद्यार्थ्यांनी पंच्याहत्तर स्टॉल उभारले होते. दिवसभरात विविध पदार्थांच्या विक्रीतून जवळपास पस्तीस हजार रुपयांची कमाई केली आहे. शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष रेखा सुरडकर, नेवपूर जहागीरचे सरपंच जयश्री सुरडकर आणि नेवपूर खालसाचे सरपंच सुनीता देशमुख यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलंय. विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत व्यावहारिक ज्ञान मिळणे देखील गरजेचे असते. यासाठी विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच व्यवसाय कसा करावा लागतो आणि त्यातून दोन पैसे मिळवताना कशा प्रकारे अडचणीला तोंड द्यावं लागतं याचा अनुभव यावा म्हणून शाळेत आनंदनगरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमात शाळेतील तब्बल एकशे चाळीस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवत आपली कला सादर करण्याचा प्रयत्न केला. मेळाव्यात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी घरूनच साहित्य बनवून आणून शालेय आवारामध्ये स्टॉल लावले. विद्यार्थी खरेदी करण्यासाठी आलेल्या ग्राहकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत होते. या मेळाव्याला एक प्रकारे बाजाराचं स्वरूप प्राप्त झालं होतं. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक रमेश बळे, पदवीधर शिक्षक संजय जोशी, अनिता बडगुजर, लक्ष्मण लेंडे, राहुल देशमुख, शिवनाथ वाडेकर, अरुण फड, प्रवीण जयस्वाल, अंगणवाडी कार्यकर्ते अर्चना शेळके, सोनाली जंजाळ तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, ग्रामस्थ, तरुण मित्रमंडळींची उपस्थिती होती. स्वतःची कामे स्वतःच करावी, विद्यार्थ्यांना स्वयंशिस्तीचे धडे लहानपणापासूनच मिळावे आणि ते पालकांवर अवलंबून न राहता स्वतःची कामे स्वतःच करावी या दृष्टिकोनातून शाळेत हा उपक्रम राबवण्यात आलाय. या उपक्रमाला विद्यार्थ्यांनी उत्तम प्रतिसाद दिलाय. या प्रतिसादाला पालकांनीही आवर्जून भेट देऊन विद्यार्थ्यांनी तयार केलेले अन्न हे खाऊन पाहिले. विद्यार्थ्यांच्या या कौतुकास्पद कामगिरी पाहताना पालकांबरोबर शिक्षकांनाही समाधान वाटलंय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.